नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्लॉगमध्ये. कसे आहात तुम्ही सर्व? अपेक्षा करते की सर्व मस्त मजेत आणि हेल्दी असेल. तर नवीन दिवसाची छान अशी सुरुवात झाली. सर्वांना प्रथम श्री स्वामी समर्थ. तर आता मी आले आहे दौंडमध्ये, कारण मला थोडीशी सोन्या चांदीची खरेदी करायची होती. सोन्याची तर नाही करू शकत कारण खूपच महाग झाला आहे, चांदीचीच खरेदी करायची होती. तर दौंडमध्ये आल्याच्या नंतर थोडीफार वेगळी अजून पण बघायचं होतं की काय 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 भेटतं, पण मला इतका लेट झाला ना सोन्या चांदीच्या दुकानात, कारण आज रविवार होता आणि गर्दी एवढी होती की बापरे बाप. तर ह्या बांगड्या आहेत ना फक्त एकदाच घातल्या बरं का, आणल्या घरी एकदा घातल्या आणि लगेच ते एका साईडून तुटली बांगडी. म्हणजे जवळजवळ ह्या 2000च्या बांगड्या होत्या आणि ते फक्त एकदाच घातल्या आहेत, तरी मला ते मोडावं लागतं कारण एका साईडला तुटली आहे, ती नीटच होणार नाही ते म्हणले. मग ते दोन्ही पण मला मोडायचं होतं आणि त्याच्या बदल्यामध्ये काही पैसे टाकून मला फक्त चांदीचं पैंजण आणि अनुसाठी बांगड्या घ्यायच्या होत्या. तर इथं आमच्यासाठी पैंजण बघत होते मी, म्हणजे शेजारची बाई बघत होती, तर मी पण बघत होते. अरे बापरे, म्हणजे एवढे एवढे पैंजण 20 आणि 30,000 रुपये, म्हणजे 10,000चे हा सिंपल असे पैंजण होत्या. बाप रे बाप, म्हणलं नको हे घ्यायलाच नको. नंतर अनुसाठी बांगड्या बघितल्या, मग यातली एक जोडी मला आवडली, मग ती घेऊन घेतली आणि पैंजण घेतले. घरी गेलं त्याची डिझाईन वगैरे दाखवते. तर फायनली माझी शॉपिंग झाली आहे. माझ्या शाळेच्या तिथूनच जात होते कारण मी दौंडला इथे शाळेला होते. मग म्हणलं थोडंसं दिवस ताजे करावं, थोडंसं शूट करावा. नंतर आले आहे मी माझ्या घरी, ऑलमोस्ट जवळजवळ आल्याच्या नंतर हा शूट आहे. घरी आल्याच्या नंतर अनुला अनुचे पैंजण आणि बांगड्या दाखवल्या, अनु खूप फार खुश झाली. तर हे सिम्पल सिम्पल घेतलं आहे कारण आतापर्यंत तिला साळच घालत होते मोठे मोठेवाले पैंजण, पण आता तिला स्कूलमध्ये अलाव नाही पैंजण वगैरे, त्यामुळे हे छोटे छोटे नाजूक अशी डिझाईन घेतली आहे मी दोन्हीसाठी. तर उद्या मला माझ्या सासरी जायचं आहे, 3 दिवस आमची यात्रा असते, त्यामुळे मग 3 दिवस यात्रा करून लगेच आम्ही रायगडला निघणार आहोत चौथ्या दिवशी. मम्मी बाजारावरून आली होती कारण शनिवारच्या दिवशी आमच्या इथलचा बाजार असतो. मग काय काय आणले काय काय आणले ते अनु पाहत होती. अनुला जिलेबी गुलाबजाम वगैरे भरपूर आवडतात, गोड पदार्थ अनुला भरपूर आवडतात, मग तेच अनुला आणलं होतं मम्मीनी, तर मग तेच पाहत होती. माझ्या वडिलांचं सगळं वेगळं होतं, चिंचपाणी वगैरे, पण ती मज्जा करत होती अनुची, थोडंसं तिच्या ताटामध्ये खायचं, पण ती म्हणत होती माझं का खातं, तुम्हाला तुमचं नाही आहे का, तुमचं तुमचं खा असं वगैरे. मग मोठं झालं थोडंसं हे
काय
मोमेंट थोडंसं कॅप्चर करावं वाटलं म्हणून मी थोडासा व्हिडिओ घेतला. हा <laughs> कशी बघती माझ्या पप्पांकडे, <laughs> खूपच आता फनी आणि इतकं बोलाय तर तिला मनाने सगळं बोलते, काय सांगायचं. आणि आता तिला स्कूलला पण टाकायचं आहे, पुढच्याच वर्षी टाकणार आहे स्कूलला, 4 वर्ष झाले की. नंतर सकाळ सकाळचा हा काय असा काहीचा व्ह्यू होता. सकाळ सकाळ मस्त दारामध्ये बसले आहे आणि शेवटची गावाकडची सकाळ आहे, कारण आता मी उद्याच लगेच, सॉरी आजच लगेच जाणार आहे माझ्या सासरी. सासरवरून डायरेक्ट मग रायगडला जाणार आहे. आणि चिंचा पाहू शकता किती आले आहेत. तर मम्मी म्हणे जा आपल्या शेतातून टोमॅटो, वांगे, भेंडी, मिरच्या वगैरे काय काय असेल, तुला काय काय आणायचं ते सगळं आण. पण मला इतका कंटाळा तोडायचा काय सांगायचं, मला ते तोडूच वाटत नव्हतं, त्यामुळे मग मी अगदी थोडंसं आणलं. इथे रानामध्ये आले आहे, गवारीची शेंगा वगैरे भरपूर काही होतं, पण मला ते तोडायचा कंटाळाच इतका आला होता की ते मला ना त्याला हात पण लावू वाटत नव्हता, कारण त्याची लस पण मला लागत होती हाताला. मग मी थोड्याशा मिरच्या म्हणलं मिरच्या ह्या मेन आहेत, तर बाकी काही नसलं तरी बाकी तिथं विकत भेटतं सगळं.
काय एवढं फक्त फ्रेश भेटत नाही, बाकी विकत तर भेटतं. त्यामुळे फक्त मी मिरच्या घेतल्या बिंदास जास्त. आणि बाकी ऑलमोस्ट खराब झाले होते, त्यामुळे मग मला माहिती होतं की 2-3 दिवस मी यात्रेला थांबले ना मग ते टोमॅटो अजिबात राहणारच नाही रायगडला जाऊपर्यंत.
टोमॅटो काय
त्यामुळे मी टोमॅटो काही जास्त घेतले नाही, फक्त मिरच्या घेतल्या, वांगे घेतले फक्त, कारण यात्रेला आता लागणारच आहे.
आणि
तर जास्त पाहुणे वगैरे आल्याच्या नंतर वांगे वगैरे म्हणजे भाजी एका टायमाची भाजी तरी होऊन जाईल आणि मला तिकडे एका टायमाची नेईन असं. आता इथून पुढे आजच्या दिवशी आम्हाला ना खूप प्रवास करायचा आहे, कारण आम्हाला पहिलं माझ्या आत्याच्या घरी जायचं आहे, म्हणजे आमच्या दाजींच्या घरी, दाजींची घराची वास्तुशांती आहे तिथे जायचं आहे, आम्हाला तिथे भेट द्यायची आहे. आणि त्यानंतर मग मला माझ्या सासरी जायचं आहे, म्हणजे तिथून डायरेक्ट सासरी जायचं आहे. जास्त काही शूट करता झालं नाही, फक्त 8 मिनिटाचा व्लॉग झाला आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. थोडंसंच आहे पण इंटरेस्टिंग आहे सगळंच. वांग्याची वगैरे झाडं भरपूर आहेत, तर त्यामुळे वांगी घेतली थोडीशी. आणि बघू शकता एक पिशवीमध्ये आहे ना तेवढंच आहे, फक्त आमच्या रानातलं एवढंसं मी नेते, नाही तर प्रत्येक वेळेस मम्मी एवढं पिशवी पिशवी भरून देते ना, पण यावेळेस मम्मीला पण टाईम नव्हतं काही तोडायला, त्यामुळे मग थोडंसं अगदी चालवलं आहे. अनुची इथे छान तयार झाली आहे, कारण तिला तयार केलं की मग बाकीचे आवरायला सुरुवात करतील, कारण लवकर निघायचं होतं आम्हाला. मग अनुचं चाललं होतं मस्ती दंगा करणं. आणि मी पण इथं तयार झाले, काही जास्त सिम्पलच तयार झाले आहे, फक्त ड्रेस घातला आहे हा नवीन. तुम्ही 2-3 दिवसाच्या व्हिडिओमध्ये पाहिलाच असेल की हा नवीन ड्रेस मी मीशोवरून मागवला आहे. तुम्हाला जर लिंक पाहिजे असेल तर मला कमेंट करू शकतात, लिंक तुम्हाला देऊन देईन मी. तर आता आम्ही निघालो आहोत. मला माझा चुलत भाऊ आम्हाला सोडवायला आला येणार होता, त्यामुळे मग तो पण आला आहे.
पण
पुढे माझा चुलत भाऊ, माझे पप्पा, अनु आणि मागे मी, माझी बहीण आणि माझी मम्मी असं बसलो आहोत आम्ही. तर प्रवासाला सुरुवात झाली. प्रवास हा फक्त आमच्या घरापर्यंतच आहे हा गाडीने प्रवास.
दाजींच्या
नंतर मला बसने जायचं होतं माझ्या सासरी, कारण जवळच आहे तिथून अगदी त्यामुळे मग जवळच आहे, त्यामुळे मग तसंच जाणार आहे आता आम्ही.
बसने जाऊ शकतो.
म्हणजे बघा ना, जॉबसाठी काय काय करावं लागतं किंवा मग कोणत्या पण फील्डमध्ये महिला नाहीत असं नाहीच आहेत. बघू शकता तुम्ही की समोर काय आहे की महिला एक पेट्रोल पंपवर काम करत आहे आणि हे खूपच मोठं काम आहे. म्हणजे महिला हे कुठेच असं नाही आहे की त्या फील्डमध्ये महिला काम करत नाही, सगळीकडे महिला आहेत आणि हे खूपच कौतुकास्पद आहे. तर आता आम्ही पुढच्या प्रवासाला सुरुवात झाली आमची. आणि अनु अशी बोलती समोरच्या माणसाला की समोरचा माणूस इतका जास्त ओळखीचा नाही की काय सांगायचं, त्या पेट्रोल पंपाचं माणसासोबत एवढं बोलत होती. तर फायनली पोहोचलो आहेत. हे दाजीचं घर आहे, नवीन बांधलं आहे. तर ऑलमोस्ट आम्ही लवकर चालू होतो, त्यामुळे मग काही गर्दी वगैरे नव्हती. छान असं त्यांनी डेकोरेशन वगैरे केलं होतं, मग POP वगैरे मस्त, म्हणजे घर एकदम भारी आहे. मला होम टूर पण द्यायचा होता, पण काही टाईमच नाही भेटला. माझी गणगण चालू होती की कसं जायचं कसं जायचं, कारण हो ऑलरेडी 2 का 3 वाजले होते. मग मला 4 वाजता कसंही करून निघायचं होतं, कारण मग मी 6 वाजेपर्यंत पोहोचले असते माझ्या सासरी. तर इथे आल्याच्या नंतर छान अशी तयारी झाली, जेवण वगैरे केलं आणि अनुची मस्ती चालूच होती इथे आल्यानंतर. आणि हा ड्रेस आहे ना तिच्या ना दुसऱ्या बड्डेला मला वाटतं घेतला आहे आणि आता तिसरा बड्डे म्हणजे झाला आहे. तर एक वर्ष जवळजवळ 1.5 वर्ष हा ड्रेस तिने वापरला. म्हणजे काही रोज रोज नाही घालू शकत नाही आपण असे ड्रेस, असेच पडून राहतात, पण खूप सुंदर दिसत आहे. आता तिला हा ड्रेस आहे ना शेवटचा घालून, कारण थोडीशी टाईट व्हायला लागली आहे आणि बाकी सगळं ऑल ओव्हर ड्रेस ओके आहे, पण पॅन्टशिवाय याची ड्रेसची मज्जाच नाही, कारण एकदम पटियाला ड्रेस आहे.
पॅन्ट
तर आता इथे ना पाहुणे वगैरे आले होते, सगळ्यांना भेटले. अशा आत्या आहेत की त्यांना मी पहिल्यांदाच पाहिलं, म्हणजे पहिल्यांदा म्हणजे लहानपणी पाहिलं असेल, पण नंतर खूप दिवसानंतर आज पाहिलं. खूप असे पाहुणे भेटले आणि असं कार्यक्रमाला वगैरे गेल्याच्या नंतरच आपले खूप नातेवाईक आपल्याला भेटतात. तर घरी आले, बसने घरी आले मी. घरी आल्याच्या नंतर संध्याकाळी काही शूटच नाही केलं. नंतर दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. दुसऱ्या दिवशी ना यात्रेचा आतला दिवस होता, तर म्हणलं चला बाहेरची साफसफाई करूया थोडीशी. आतमधली तर काही करायची हीच गरज नव्हती, कारण आईनी वगैरे सगळं केलं होतं, माझ्या जाऊबाईने वगैरे. तर मग फक्त म्हणलं बाहेरचं मला धुवूया आपण. दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर उद्याच्या दिवशी यात्रेचा व्लॉग येईन. यात्रेचा 3 दिवसाचा व्लॉग हा एकच येणार आहे, कारण मला इकडे शूट करायला अजिबातच टाईम भेटला नाही, म्हणून काही जास्त व्हिडिओज नाही काढले. कारण थोडंसं नाही का माहेरला गेल्याच्या नंतर काही काम नसतं, पण इकडे थोडंफार तरी काही काही काहीतरी करावं लागतं. मग ते मोबाईल घेऊन बसणं बिलकुलच आवडत नाही, त्यामुळे काही जास्त शूट केलं नाही मी.
हे मला
जेवढं काही केलं ते तुम्हाला मी दाखवतेच आहे. आणि त्यानुसार चाललं आहे की मम्मी हे काय केलं तू, म्हणजे मग ती पहिल्यांदाच पाहत आहे असं काम करताना मला डायरेक्ट पाणी टाकून पुसून म्हणजे झाडून वगैरे घेताना, कारण इकडे मी कधी काही एवढं केलं नाही काम. आणि तिकडे तर काय असला सवालच नाही की असं पाणी टाकून डायरेक्ट एवढं मोठं अंगण तर रायगडला नाहीच आहे. त्यामुळे मग ती पहिल्यांदाच पाहत आहे, त्यामुळे ती म्हणते की मम्मी तू सगळं पाणी का नासवते. मग मी तिचं काय ऐकलं नाही तर मग पप्पाला आवाज देते, पप्पाला म्हणते की पप्पा बघा मम्मीने सगळं आपलं पाणी नासवलं, आपलं घर पूर्ण खराब केलं <laughs> म्हणजे पाणी टाकून. म्हणजे तिला तिकडं थोडं जरी पाणी टाकलं तरी ओरडते ना मी, त्यामुळे ते मग इकडं बदला घेते माझा की मला तिकडे तू पाणी टाकल्याच्या नंतर किती बोलते आणि मग इकडं तू एवढं पाणी खराब करते, एवढं पाणी नासवते, त्यामुळे ते असं इंटरेस्टिंग.
बोल
तर आता उद्या आहे ना यात्रेचा व्हिडिओ येईन, 3 दिवसाचा एकच व्हिडिओ आहे. पाहुणे वगैरे भरपूर होते आमच्या, पण काही नाही, पण जे येईन गावामध्ये ते घरी डायरेक्ट यायचं, त्यामुळे मग काही दिवसभर चालूच होते.
एवढे
आपली सगळी गरज खराब केली. पप्पा, मम्मीने सगळी घरात पाणी निसवलं आणि खराब केलं.
आणि या यात्रेला खूप दंगा मस्ती केली, म्हणजे माझ्या नंदुबाईने एवढं हसवलं आम्हाला, एवढं हसवलं की एवढं फनी आम्ही वागलो ना 3 दिवस की खूप इंटरेस्टिंग. म्हणजे हे दिवस जाऊच नाही असं वाटत होतं, की इतका मज्जा केली. पण ते काही शूट करायला जमलंच नाही, कारण काही गोष्टी शूट नाही तर त्या अनुभवायला मज्जा वाटतं. तर इथे ना पाळणा वगैरे आला होता, तर समोरच दुकानं वगैरे पण लागली होती, अगदी समोरच यात्रा असते आमच्या, त्यामुळे थोडंसं यात्रेचा माहोल छान वाटतो आदल्या दिवशीपासून. आणि हे पाळणे जे मोठे आहेत ना ते आदल्या दिवशी दिवसापासूनच चालू होतात, यात्रेच्या 2 दिवस आधी, आणि यात्रा 3 दिवस असते, तसे 5-6 दिवस हे पाळणे चालू असतात.
2 दिवस
आणि हे पाळणे महिना महिना आधी येतात, म्हणजे दिवाळीच्या आधी पाळणे येतात. तर असा होता आजचा व्हिडिओ. चला मग इथेच एंड करते. ही थोडीशी क्लिप उद्याच्या व्हिडिओची आहे, उद्या तुम्हाला यात्रेचा व्लॉग पाहायला मिळेल. चला मग आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, एक लाईक नक्की करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू मग उद्या, बाय.